सह्याद्रीसारखा पाठीराखा, मुळामुठा नदीचा काठ, ऐतिहासिक वारसा घेऊन विचारांची सरबत्ती शिकवणारं पुणे शहर. ऐतिहासिक काळात सुद्धा या शहराचं महत्त्व अधोरेखित करावं असंच होतं. जो जो या पुण्यावर राज्य करण्यासाठी आला तो तो या पुण्याच्या प्रेमातच पडला. आई जिजाऊंनी या जमिनीवर सोन्याचा नांगर फिरवला. ही उक्ती खरोखरच पुण्यालाच लाभली. पार पेशवाईपासून या पुण्याच्या सौंदर्याचं रुपडं चमकत गेलं. स्वातंत्र्यानंतर हळूहळू औद्योगिक प्रगती होत असताना पायाभरणी करण्यासाठी लागणाऱ्या साऱ्या गोष्टी इथे उपलब्ध असल्यामुळे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा पुण्याकडे येण्याचा वेग वाढत गेला. साहजिकच पुण्याच्या आजूबाजूला असलेल्या शेतातल्या मातीच्या ढेकळाला सुद्धा सोन्याचा भाव आला. शेतात राबणारे हात उभ्या असणाऱ्या या कंपन्यांकडे रोजगाराचे माध्यम म्हणून बघू लागले. पण हळूहळू पुणे भारताच्या नकाशावर चमकू लागलं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर नोंद घ्यावी असं बनू लागलं. ते जसं शिक्षणाचं माहेरघर बनलं तसं ते औद्योगिकरण I T hub म्हणून आपली ओळख जगाला सांगू लागलं. याच औद्योगिकरणाचा I T हबचा विस्तार होत असताना पुण्याच्या आजूबाजूला असलेल्या जमिनींचा भाव आसमंताला भिडला. अशी पैशांची खाण असल्यावर तिथे राजकारण्यांची नजर पडणार इतकं नक्की. मोलमजुरी करणाऱ्या शेतकऱ्याला करोडो रुपयांची ऑफर येऊ लागली. मोठ्या प्रमाणात जमिनींचे व्यवहार होऊ लागले. शेतकऱ्यांकडून कवडीमोल जमिनी घ्यायच्या आणि बिल्डर किंवा आंतरराष्ट्रीय कंपन्यांना करोडोंच्या भावाने विकायच्या. मात्र ज्यावेळी तालुक्यातल्या पोरांना याची जाणीव झाली तेव्हा त्यांच्याकडून रोजगाराची मागणी होऊ लागली. आंतरराष्ट्रीय कंपन्यांमधल्या छोट्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टसाठी त्यांची आपापसात भांडणं होऊ लागली. आपल्या वाडवडिलांनी जमिनी विकल्या, त्यावर अनेक राजकारणी आणि औद्योगिकरण झालेल्या कंपन्या करोडपती झाल्या. आता तालुक्यातल्या जमिनी दुसऱ्या कोणाला विकायच्याच नाहीत, आपल्या जमिनी आपण राखायच्या आणि आपल्या हक्कासाठी आपण भांडायचं. मात्र ही जाणीव होत असताना आपोआपच तिथे दावा आणि हक्क सांगण्याचे दोन गट पडू लागले. याचाच फायदा घेतला राजकारण्यांनी आणि आपोआपच त्या दोन्ही गटांमध्ये फूट पडली. दोन गटांपुरता मर्यादित असलेलं हे भांडण आणि नेहमीचे वाद राजकारणी आणि पोलिसांच्या डोक्याला ताप झालं. तालुक्यातल्या जमिनी विकून पुण्यात कष्टाची कामं करणारी पोरं आपल्या जमिनीच्या मालकी हक्कासाठी लढू लागली. या प्रकरणात त्यांना कायद्याचा आधार घेता आला नाही किंवा त्यांना घ्यायचाही नव्हता, म्हणून ही सारी पोरं गुन्हेगारी जगताकडे वळली. त्यांच्यात होणारे वाद विकोपास जाऊ लागले. शेकडो आणि हजार कमवणारी पोरं अचानक पेट्या आणि खोके बघायला लागली आणि यातूनच जन्माला आला SandipMohol, म्हणजेच मुळशी पॅटर्न चित्रपटातला राहुल्या.
नमस्कार, मी नेहा आणि आपण पाहताय Infowari. अर्थकारण, राजकारण आणि गुन्हेगार असा तयार होत गेला मुळशी पॅटर्न. संदीप मोहोळ हा मुळशी तालुक्यातल्या मुठा गावचा. लहानपणापासूनच त्याला पैलवानकीचा शौक होता. खूप लहान वयातच तो गुन्हेगारी क्षेत्राकडे वळला. तालुक्यातली आपली वाडवडिलांची जमीन विकून त्याचे वडील मार्केट यार्डमध्ये हमाली करायचे आणि गुन्हेगारी क्षेत्राला पहिला खटका संदीप मोहोळ याच्याकडून पडला. एकोणीसाव्या वर्षी संदीप मोहोळने सुधीर रसाळची टोळी जॉईन केली. जमिनी रिकाम्या करणं, सातबारा क्लिअर करणं, जमिनीचे व्यवहार करणं यातून संदीप मोहोळला मोठ्या प्रमाणात पैसा मिळू लागला. दोन हजार पाच मध्ये संदीप मोहोळने यातून मारणे टोळीच्या अनिल मारणेचा खून केला आणि त्यानंतर संदीप मोहोळने जी टोळी जॉईन केली त्या टोळीच्या बॉसलाच म्हणजेच सुधीर रसाळचाच खून त्यानं दोन हजार सहाला केला. यानंतर संदीप मोहोळची दहशत पूर्ण मुळशी तालुक्यात वाढली. आता त्याला वेध लागले ते राजकारणाचे. संदीप मोहोळ मुठा गावचा सरपंच झाला. पुढे जाऊन त्याने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि माथाडी कामगार संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष देखील झाला. परंतु दोन टोळीच्या बॉसला मारल्यामुळे त्या दोन्ही टोळ्या संदीप मोहोळच्या मागावरती होत्या. कारण हा वाद फक्त बदल्याचा नाही तर मुळशी तालुक्याच्या वर्चस्वाचा होता. मारणे आणि रसाळ या दोन्ही टोळींना आपला बदला घ्यायचा होता. मारणे टोळीनं संदीप मोहोळला बऱ्याच वेळा मारण्याचा प्रयत्न देखील केला आणि सरते शेवटी एके दिवशी मुठा गावातून कोथरूडकडे यायला संदीप निघाला. तेव्हा मारणे टोळीनं संदीप मोहोळचा पाठलाग सुरू केला. मुठा गावापासून ते कोथरूडपर्यंत त्यांनी सलग पाच वेळा संदीपवर हल्ला केला. चोवीस किलोमीटर संदीप आपला जीव वाचवत होता. संदीप त्या हल्ल्यातून पुन्हा पुन्हा वाचत होता. शेवटी संदीपची काळी स्कॉर्पिओ कोथरूडमध्ये पोचली आणि तिथे त्याच्या गाडीच्या काचा फोडून त्याच्यावर गोळ्या झाडून त्याचा खून करण्यात आला. त्याच वेळेस त्याच्या गाडीचा ड्रायव्हर होता त्याचा सख्खा चुलत भाऊ SharadMohol. अनिल मारणेचा बदला घेतला संदीप मोहोळची हत्या करून. संदीप मोहोळची हत्या झाल्यानंतर त्या टोळीची सूत्र आली शरद मोहोळकडे. मग शरद मोहोळने आपल्या भावाचा बदला म्हणून हत्या केली किशोर मारणेची. गुन्हेगारी वृत्ती वाढत चालली होती. मात्र पोलिसांनी हा विषय आपल्या हातात घेऊन या सर्वांवर आळा घातला. अनेक दिवस सगळीकडे शांतता होती. मात्र अशातच पाच जानेवारीला शरद मोहोळचा पुण्यात कोथरूडमध्ये गोळ्या घालून खून करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्राला मुळशी पॅटर्नची पुन्हा आठवण करून देणारी घटना पुण्यात घडली.
कायदा सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा शंका उपस्थित करण्यात आली. राजकीय वादातून, जमिनीच्या वादातून, अर्थकारणातून आंतरराष्ट्रीय स्तरावर नेतृत्व करणाऱ्या पुण्याच्या पडद्यामागे वर्चस्वासाठी एक काळा चेहरा कदाचित जगासमोर आला. अशाच काही नवीन नवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.